जुन्नर तालुक्यातील राजुरे गावचे एक दिग्गज व्यक्तिमत्व म्हणजे गुलाम नबी साहेब त्याचप्रमाणे अल्पसंख्याक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष अकबरभाई पठाण यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे मी खरंतर शिवजन्मभूमी जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपले कुटुंब आणि परिवाराच्या वतीने मी मनापासून खरंतर या दिग्गज व्यक्तिमत्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि खरंतर संकल्प बहुउद्देश संस्था असेल या माध्यमातून तर गुलाम नबी साहेबांनी खरोखर हिंदू असो मुस्लिम असो प्रत्येक समाजातील गरजू माणसांना त्या ठिकाणी तळमळणी त्या ठिकाणी मदत केली अनेक जणांना तर यांच्या मदतीमुळे राजुरी गाव असेल किंवा राजुरी गावातील परिसरातील त्या ठिकाणी गरजू लोक असेल निश्चितपणे फार मोठा हातभार या ठिकाणी आणि आधार साहेबांच्या माध्यमातून लाभलाय आणि तर आजच्या या प्रवेशाच्या प्रसंगी ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय वल्लभजी शेळके सर ज्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात सर्व राजुरीकर असेल राजुरी, राजुरी जिल्हा परिषद गट असेल त्यांनी जुन्नर तालुक्यात तर इतिहास घडवल्यासारखंच लोकसभेला मतदान केलं लो होतं आणि सगळ्यात उच्चांकी मतदान खरंतर राजुरीकरांनी त्या ठिकाणी करून दाखवलं होतं आणि आज तर याच्यात भर पडली आज कारण गुलाम नबी साहेबांसारखं व्यक्तिमत्व आज पक्षात या ठिकाणी येतं फक्त राजुरी गावच नाही तर तालुक्यात पक्षाची फार मोठी ताकद वाढणार आहे कारण साहेबांचं त्या ठिकाणी मुस्लिम समाजाप्रती असेल किंवा कधी फक्त एकच समाज नाही तर हिंदू मुस्लिम समाजातील गोरगरीब लोक असेल किंवा गरजू लोक असेल निश्चितपणे साहेबांचा आजपर्यंत मोठा हातभार राहिलाय आणि खरोखर आज, आज जुन्नर असेल राजुरी असेल बेल्ला असेल प्रत्येक गावातून साहेबांचं या ठिकाणी स्वागत होतंय नारेंगाव असेल प्रत्येक ठिकाणी साहेबांचं स्वागत होतंय आणि अनेक आम्हाला असे फोन आले की साहेबांमुळे इतकी मोठी पक्षाची ताकद वाढ झाली की येत्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या निश्चितपणानं दिसत आज आज खरंतर विचारांची लढाई सुरू आहे आणि आदरणीय जे पवार साहेब त्याचप्रमाणे आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमृता कोल्हे आज आपण पाहतो शिव स्वराज्य यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रावर फिरतात आणि खरोखर आज आपल्या सगळ्यांचा खरंतर विश्वास आदरणीय पवार साहेबांवर आहे आणि निश्चितपणानं लोकसभेच्या काळात मुस्लिम बांधव असतील आदिवासी बांधव असतील त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्यातील निश्चितपणे मतदार बंधूंनी या ठिकाणी साहेबांवर जो विश्वास जप आणि खासदार साहेबांना बावन हजार मताची जी आघाडी मिळाली हीच आघाडी कदाचित त्याच्यापेक्षा जास्त निश्चितपणे विधानसभेला दिसेल कारण आम्ही सगळेजण या ठिकाणी एका परिवारासारखे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा फक्त एक राजकीय पक्ष नसून आम्ही एक परिवार आहे एक कुटुंब आहे महाविकास आघाडी जुन्नर तालुक्यातील एक एका परिवारासारखे आम्ही आहोत उद्या जी विधानसभेला साहेब जो उमेदवार देतील निश्चितपणे आम्ही सगळे महाविकास आघाडी म्हणून सोबत राहू आणि खरं तर साहेबांनी आज महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यात त्या ठिकाणी काम करावं कारण गुलाम नबी साहेब फक्त तालुक्यापुरते मर्यादित नाही खरंतर हा चेहरा म्हणजे एक मोठी हास्य आणि निश्चितपणे मुस्लिम समाजाप्रती खरंतर महाराष्ट्रात त्यांनी काम करावं अशी आमचे कार्यकर्ता म्हणून सगळ्यांची इच्छा आहे मी जुन्नर तालुका राष्ट्रवादी व काँग्रेस संघटना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब उन्नच्या एकदा या ठिकाणी खासदार साहेबांच्या वतीने सर्व मित्रपरिवारांच्या वतीने या ठिकाणी उपस्थित असलेले तुसीबाई असेल रोहित शेट असेल बाळाभाऊ असेल व सर्वच मित्रपरिवार राजदुरीचे सगळे मित्रपरिवार या ठिकाणी जमलेत सगळ्या तरुण मित्रांच्या वतीने मी मनापासून साहेबांचं आपल्या पक्षात स्वागत करतो अकबरबाईंचं की ज्यांनी खरोखर अकबरबाईंनी पण साहेबांच्या जोडीला या ठिकाणी एक जो चांगला निर्णय घेतलाय या ठिकाणी भाईंचं पण मनापासून स्वागत करतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र